नमस्कार मित्रांनो मित्रांनो भारत सरकारने एक नवीन पोर्टल लॉन्च केलेले आहे. त्याचे नाव विकसित भारत असं आहे. राज्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचे रजिस्ट्रेशन यामध्ये करायचे आहे. ज्या शाळांचे इयत्ता सहावी ते बारावीपर्यंतचे वर्ग आहेत, अशा शाळांसाठी हे रजिस्ट्रेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. येत्या पुढील दोन हजार सत्तेचाळीस वर्षामध्ये किंवा या दोन हजार सत्तेचाळीस वर्षापर्यंत जगातील एक नंबरची अर्थव्यवस्था आपल्याला तयार करायच्या दृष्टीनं तयारी करायची आहे. सध्या भारत पाचव्या क्रमांकावर आहे आणि सध्या आपल्याला तीस ट्रिलियन इकॉनॉमीसाठी सध्या शाळा, शाळातील शिक्षक आणि महत्त्वाचे म्हणजे शाळेतील विद्यार्थी यांचं योगदान या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. विकसित भारत हे अभियान लॉन्च केलेलं आहे, यामध्ये भारत सरकारचे शिक्षण मंत्री माननीय धर्म धर्मेंद्र प्रधान साहेब यांनी या योजनेचे लॉन्चिंग केलेले आहे. यासाठी आपल्याला विकसित भारत पोर्टलवर शाळेंचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. हे संपूर्ण प्रोस पोर्टल दोन प्रक्रियेमध्ये चालणार आहे. दोन रजिस्ट्रेशन आपल्याला या ठिकाणी करावे लागणार आहे. प्रथम म्हणजे शाळांचं रजिस्ट्रेशन असणार आहे आणि त्यानंतर विद्यार्थी रजिस्ट्रेशन या ठिकाणी असणार आहे. आणि शाळांचे रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण आजच्या पार्टमध्ये पाहणार आहोत आणि यानंतरच्या पार्टमध्ये आपण विद्यार्थी रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यांना या विकसित भारत या उपक्रमामध्ये पार्टिसिपेट कसं करायचं याबाबत दुसरा जो पार्ट आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. ती माहिती आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी हे संपूर्ण माहिती आपल्याला पाहण्यासाठी येथे येणारे नवीन नवीन तंत्रज्ञानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Sachin Gaikwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हा हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांपर्यंत, शाळांपर्यंत नक्की पोहोचवा. सर्वप्रथम आपण आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घेणार आहोत. हीच माहिती आपण आपल्या मोबाईलद्वारे देखील भरू शकता. फक्त मोबाईलचं जे ॲप्लिकेशन आहे किंवा क्रोम ब्राउझर जे आहे ते ओपन केल्यानंतर उजवीकडील तीन टिंबांना आपल्याला क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट, सगळ्यात खाली जी डेस्कटॉप साईट ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजेच व्हिडिओमध्ये जशी स्क्रीन तुम्हाला दिसते त्या स्क्रीनला फॉलो करून आपण हे रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला सर्च बारमध्ये वेबसाईटचं नाव टाकायचं आहे, V B B dot M I C dot G O V dot in slash असं सर्च करायचं आहे. ही जी वेबसाईटची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपण तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व असा एक Whatsappp Group केलेला आहे, त्याची देखील लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. यासंबंधी काही माहिती आपल्याला अजून जाणून घ्यायची असेल तर आपण ग्रुप देखील जॉईन करून घेऊ शकता. तर इथे आल्यानंतर आपल्याला असा काही डॅशबोर्ड या वेबसाईटचा विकसित भारत बिल्ड बिल्डेथॉन दोन हजार पंचवीस असा पद्धतीनं दिसेल. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये आपण ही माहिती या ठिकाणी भरू शकतो. आपण आपल्याला जी कम्फर्टेबल लँग्वेज असेल त्या लँग्वेजला आपण सिलेक्ट करायचं आहे आणि ती वेबसाईट ॲटोमॅटिकली आपल्याला त्या भाषेमध्ये येऊन जाईल. त्यानंतर आपण जर थोडंसं खाली स्क्रोल डाऊन केलं तर आपल्याला या प्रोग्रॅमबद्दल थोडीशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. या देशव्यापी चळवळीमध्ये आपल्याला भारतातील तीन लाखाहून अधिक माध्यमिक आणि वरिष्ठ माध्यमिक शाळांचे पाच कोटीहून अधिक विद्यार्थी सहभागी होतील अशी अपेक्षा या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपण जर थोडं आणखी खाली जर स्क्रोल डाऊन केलं तर विकसित भारत बिल्डथॉन संकल्पना नेमकी काय आहे आणि ती कोणत्या चार या ठिकाणी जे उपक्रम दिलेले आहेत, या चार संकल्पना ज्या दिलेल्या आहेत त्यामध्ये आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, फोकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या चार ज्या संकल्पना आहेत यामध्ये त्या समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने या योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एक प्रमाणपत्र दिलं जाईल, शाळेसाठी एक प्रमाणपत्र मिळालेलं दिलं जाईल आणि तसंच एकूण एक करोडपर्यंतचं बक्षीस या ठिकाणी जाहीर किंवा या ठिकाणी दिलेलं आहे. नॅशनल लेवलला दहा विजेते काढणार आहेत, स्टेट लेवलला शंभर विनर्स असणार आहेत आणि डिस्ट्रिक्ट लेवलला एक हजार विनर्स या ठिकाणी असणार आहे. असं एक करोड रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिले दिलं जाणार आहे. तर आपण सर्वप्रथम आपल्याला शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यासाठी आपण थोडंसं पेज पुन्हा ज्या मेन पेजवर आपण आलेलो होतो त्या ठिकाणी येऊयात. इथे नोंदणी करा आणि लॉग इन असे दोन बटणं या ठिकाणी दिलेले आहेत. जर आपण नोंदणी केलेली नसेल तर आपल्याला या ठिकाणी नोंदणी करा या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला school registration, school teacher registration असं या ठिकाणी दिसेल. इथे आपल्याला स्कूल युडायस कोड टाकायचा आहे, जो अकरा अंकाचा स्कूल युडायस कोड आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि जर आपल्याला युडायस कोड माहिती नसेल तर आपण या प्लस आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि आपली जी युडायस प्लसची वेबसाईट आहे त्या ठिकाणावरून येऊन जर आपण या ठिकाणी आलात, हे माहितीस्तव सांगत आहे नो your school, इथे व्हिजिट पोर्टलला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही सर्च कीवर्ड न करू शकता, इथे स्कूल नेम न सर्च करू शकता, युडायस नंबर आहे, पिन क्रमांक आहे, अशा पद्धतीने आपण इथे आपलं युडायस नंबर सर्च करून घेऊ शकता. तर पुन्हा आपण मुख्य पेजवर या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आपल्या शाळेचा अकरा अंकाचा युडायस क्रमांक आपण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर I agree या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे, खाली प्रोसीड या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिक काही डिटेल्स या ठिकाणी फेच होईल, आपल्या जिल्ह्याचं नाव आणि काही गोष्टी इथे आलेल्या आपल्याला दिसत आहेत. इथे आल्यानंतर आपला तालुका आपण निवडायचा आहे, आपल्या शाळेचा पिनकोड आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी ॲटोमॅटिक काही गोष्टी आलेल्या आहेत. इथे स्कूल टाईप आपल्याला निवडायचं आहे. जर आपलं स्कूल गव्हर्नमेंट असेल, पी एम श्री शाळा असेल, केंद्रीय विद्यालय असेल, जवाहर नवोदय विद्यालय असेल किंवा प्रायव्हेट असेल, अदर असेल तर योग्य तो पर्याय आपल्या शाळेचा स्कूल टाईपचा निवडायचा आहे. त्याने त्या त्यानंतर या ठिकाणी आपलं बोर्ड निवडायचं आहे आणि इथे स्कूल ॲड्रेस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण शाळेचा पत्ता इथे टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेची इन्फॉर्मेशन येईल. इथे आल्याला आल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचं एच एम किंवा या उपक्रमाची जबाबदारी आपण ज्या शिक्षकांवर देणार आहोत त्या शिक्षकांचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर आपल्याला निवडायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक ईमेल I D टाकायचा आहे, जो ईमेल I D आपला ॲक्टिव्ह असला पाहिजे, ज्याद्वारे आपण ईमेलची देवाणघेवाण करतो असा ईमेल I D आपल्याला या ठिकाणी अचूक टाकायचा आहे. जो ईमेल I D आपण या ठिकाणी टाकणार आहे त्याच्या त्या ॲट the rate जीमेलच्या अगोदरचे अक्षर हाच आपला पासवर्ड असणार आहे. त्यामुळे पासवर्डची समस्या आपल्याला राहणार नाही. आणि यानंतर हा ह्या I D टाकल्यानंतर आपल्याला रजिस्टर ईमेल I डीवरच O T P जाणार आहे आणि त्यानंतरच या माहितीचे सत्यापन होणार आहे. त्यासाठी हा I D active असणं आवश्यक आहे. आपण ते वापर करते त्याचे असायला हवेत. त्यासाठी अचूक ईमेल ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ॲटोमॅटिकली आपल्याला इथे जर आपण ईमेल I D type केला तर इथे पासवर्ड देखील इथे आपल्याला ॲटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर इथे जो काही नंबर त्या टीचरचा असेल किंवा एच एमचा असेल तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि हा सेम नंबर जर व्हॉट्सअपला असेल तर त्याला सेम व्हॉट्सअप नंबरला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. आपल्याला रजिस्टर जो मेल I D आपण टाकलेला आहे त्यावर मेल या ठिकाणी जाणार आहे आणि आपण त्या मेल I डीच्या इनबॉक्समध्ये गेल्यानंतर आपल्याला या अशा पद्धतीनं ईमेल प्राप्त झाल्याचा मेल या ठिकाणी येईल. इथे आल्यानंतर आपल्याला जर आपण पाहिलं तर W W school innovation marathon याचं माहितीपत्रक आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि आलेला ओ टी पी आपण या ठिकाणी असा कॉपी करून घेणार आहोत. पुन्हा त्या मेन पेजवर येणार आहोत. इथे आल्यानंतर ते पेस्ट करणार आहोत. व्हेरीफाय माय अकाउंटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसेल. आपली स्कूल इन्फो इथे दिसते, टीचर इन्फोसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते आणि जी इन्फॉर्मेशन आहे ती संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
पुढे पुढे आल्यानंतर आपल्याला जो काही आपण यासाठी युजर I D आणि पासवर्ड क्रिएट केलेला आहे त्याचा देखील एक ईमेल आपल्याला प्राप्त होतो. अशा पद्धतीनं पुन्हा एक नवीन ईमेल I D आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्याची डिटेल्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणावरून आपण ह्या सगळ्या गोष्टींची माहिती किंवा आपल्याला नोट डाऊन करण्यासाठी आपण हे नोट डाऊन देखील करू शकता. तर या पद्धतीनं आपला युजर I D असणार आहे आणि दिलेला युजर I डीचा जो पासवर्ड आहे तो सुद्धा त्याच ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे हा मेल आपण जतन करून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपलं हे रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला प्रत्यक्षात हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इन कसं करायचं हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहूयात. इथे आल्यानंतर जर आपण खाली या लॉग इन बटनाला क्लिक केलं तर आपल्याला टीचर लॉग इन असं दिसतंय. इथे आल्यानंतर आपण जो ईमेल ॲड्रेस टाकलेला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि याचा जो पासवर्ड आहे तोच या ॲट the रेटच्या अगोदरचं जी जितकं काही शब्दांकन आहे तेच आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. इथे रिमेंबर मी म्हणू शकता, नाही म्हणलं तरी आवश्यक नाही, कारण पासवर्ड आपण लक्षात ठेवलेला आहे. याला साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं एक डॅशबोर्ड या ठिकाणी पाहायला भेटेल. आपण इथे पाहू शकता, इथे काही स्टेप्स दिलेले आहेत आणि यानंतरची जी प्रक्रिया आहे ते आपण याच्या स्टार्ट नाऊ नंतर सुरू करणार आहोत. पुढे या संबंधीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर आत्तापर्यंत जो काही भाग आपण यामध्ये पाहिलाय, यानंतर आपण विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन देखील कशा पद्धतीनं करणार आहोत याची माहिती आपण पाहणार आहोत पुढील पार्टमध्ये. त्यासाठी Sachin Gaikwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, काही अडचण असल्यास कमेंट आणि हा व्हिडिओ सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.